नमस्कार, मी Dinesh kanji, आपण बघताय News Danka. Shivsena फुटल्यानंतर महाराष्ट्रामध्ये खोके खोके असा जबरदस्त गदारोळ झाला होता. ही ओरड केली होती पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि त्यांचे चिरंजीव Aditya thackeray यांनी. महाराष्ट्रभरात याची चर्चा झाली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये खोके या विषयावर लोक बोलत होते. आता बहुधा सिझन दोन येतोय आणि याची सुरुवात केली आहे विद्यमान आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी. ओमराजे निंबाळकर यांच्या खासदारकीसाठी आपण Uddhav Thackeray यांना दहा कोटी रुपये दिले अशा प्रकारचा दावा तानाजी सावंत यांनी केलेला आहे. थोडक्यात Uddhav Thackeray यांच्या खोक्यांचा हिशोब आता बाहेर येऊ लागलेला आहे. पक्ष कोणताही असो, पक्षाचा कारभार चालवण्यासाठी प्रचंड पैसा लागतो. हा पैसा लागतो कार्यालय चालवण्यासाठी, कार्यालय विकत घेण्यासाठी, कार्यालय सांभाळण्यासाठी आणि पक्षासाठी जे पूर्णवेळ कार्यकर्ते असतात त्यांच्यासाठी सुद्धा पैसा लागतो. निवडणुकीत तर पैशाचं गटार वाहत असतं. एकेका सभेसाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च येतो. हा पैसा अनेक मार्गाने उभा करतात. एकतर लोकवर्गणीच्या माध्यमातून पैसा येतो, व्यावसायिक आणि उद्योगपती हे लोक जो निवडणूक निधी देतात तो एक मार्ग असतो. छोटे राजकीय पक्ष बड्या उद्योगपतींना राज्यसभेवर पाठवतात आणि त्या माध्यमातून निधी उभा करतात. महाराष्ट्रात तर एक राजकीय पक्ष टक्केवारी आणि खंडणीच्या माध्यमातून सुद्धा पैसा गोळा करतो हे महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेलं आहे. तानाजी सावंत यांनी केलेला आरोप अगदीच वेगळा आहे. पक्षाची तिकीटं विकून, म्हणजे निवडणुकांमध्ये जे उमेदवार उभे राहतात त्यांना तिकीटं विकून सुद्धा पैसा उभा करण्यात येतो असा अर्थ तानाजी सावंत यांनी केलेल्या आरोपातून काढता येऊ शकतो. तानाजी सावंत म्हणालेत की ओमराजे निंबाळकर यांच्या तिकिटासाठी मी उद्धव ठाकरेंना दहा कोटी रुपये मोजले. Shivsena फुटल्यानंतर Uddhav Thackeray यांनी ठिकठिकाणी ज्या सभा घेतल्या, भाषणं केली, पत्रकार परिषदा घेतल्या, त्यातून एक गोष्ट त्यांनी वारंवार सांगितली, मी ज्यांना सर्व काही दिलं तेच पक्ष सोडून गेले, ज्यांना काही दिलं नाही ते मात्र माझ्यासोबत आहेत. परंतु ज्यांना उद्धव ठाकरेंनी दिलं ते देताना उद्धव ठाकरेंनी किती घेतलं हे मात्र उद्धव ठाकरेंनी कधी उघड केलं नव्हतं. ते आता हळूहळू उघड होऊ लागलेलं आहे. उद्धव ठाकरेंवर पैसे घेतल्याचा आरोप करणारे तानाजी सावंत पहिले नाही आहेत. याच्यापूर्वी दीपक केसरकर यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यावर हाच आरोप केला होता. मी उद्धव ठाकरे यांना एक कोटी रुपये दिले आहेत असं दीपक केसरकर यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच्या पाठोपाठ तानाजी सावंत यांनी दहा कोटींचा आरोप केलेला आहे. शिवसेनेत तीन दशकापेक्षा जास्त काम केलेल्या एका नेत्याने उद्धव ठाकरेंबद्दल जे सांगितलं ते अत्यंत मनोरंजक आहे. तो म्हणाला की उद्धव ठाकरेंचं जुन्या टेलिफोन बूथसारखं आहे. या टेलिफोन बूथमध्ये जोपर्यंत तुम्ही नाणं टाकत नाही तोपर्यंत समोरच्याला तुम्ही काय बोलताय ते ऐकूच येत नाही. उद्धव ठाकरे सुद्धा अशा प्रकारचे एक टेलिफोन बूथ आहेत. आतमध्ये जोपर्यंत पैसा जात नाही तोपर्यंत उद्धव ठाकरेंना काहीच ऐकू येत नाही. आणि या नेत्याने जे काही सांगितलं ते अचंबित करण्यासारखं आहे.
तो म्हणाला की Shivsena प्रमुखांच्या काळात हे होत नव्हतं, परंतु आता खासदारकीच काय, प्रत्येक पदासाठी तुम्हाला पैसा मोजावा लागतो. तुम्हाला शाखा प्रमुख व्हायचं आहे, तुम्हाला उपविभाग प्रमुख व्हायचं आहे, विभाग प्रमुख व्हायचं आहे, नगरसेवक व्हायचं आहे, आमदार व्हायचं आहे, खासदार व्हायचं आहे, समित्यांचा अध्यक्ष व्हायचं आहे. प्रत्येक ठिकाणी व्यवहार असतो, प्रत्येक ठिकाणचा एक रेट कार्ड आहे आणि या रेट कार्डनुसार जर तुम्ही पैसे दिले नाहीत तर तुम्हाला शिवसेनेमध्ये कुजत ठेवण्यात येतं, तुम्हाला कोणत्याही प्रकारची पदं मिळत नाहीत. पोस्टिंगचा एरिया जेवढा मलाईदार, पद जेवढं मलाईदार, तेवढाच नैवेद्य दाखवावा लागतो आणि हा नैवेद्य फक्त पद देताना नाही तर नियमितपणे दाखवावा लागतो. वर्षाचा दर असतो, प्रत्येक व्यवहाराचा दर असतो आणि या दरानुसार तुम्हाला मातोश्रीमध्ये ठराविक रक्कम नियमितपणे पाठवावी लागते. भ्रष्टाचार जेव्हा सर्वोच्च पातळीवर सुरू होतो तेव्हा तो हळूहळू झिरपत झिरपत खालपर्यंत जातो. शिवसेनेचे प्रवक्ता शीतल म्हात्रे यांनी अनेक महिन्यांपूर्वी एक आरोप केला होता, महापौर किशोरी पेडणेकर यांच्याकडे जेव्हा आम्ही फंड मागायला जाऊ, म्हणजे महापालिकेमध्ये महापौरांकडे सुद्धा एक फंड असतो आणि हा फंड महापौरांच्या मार्फत नगरसेवकांना दिला जातो. हा फंड विकास कार्यांसाठी असतो. शिवसेनेचे नगरसेवक जेव्हा किशोरी पेडणेकर यांच्याकडे हा फंड मागायला जात तेव्हा किशोरी पेडणेकरांना त्यांना कट द्यावा लागत असे आणि हा कट दहा टक्के इतका प्रचंड होता. अनेकदा कट दिल्यानंतर सुद्धा ठराविक निधी त्या नगरसेवकाला मिळत नसे. हा आरोप शिवसेनेच्या नेत्यांनी उघडपणे केलेला आहे. म्हणजे Shivsena किती धंदेवाईक झाली होती याचं एक उदाहरण आहे आणि असे अनेक फटाके गेल्या काही काळामध्ये वाजायला लागलेले आहेत. दीपक केसरकरांनी केलेला आरोप असो, तानाजी सावंत यांनी केलेला आरोप असो, या कोणत्याही आरोपाला Uddhav Thackeray, Aditya thackeray, संजय राऊत किंवा उबाठा गटाच्या कोणत्याही नेत्यांनी उत्तर दिलेलं नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे की समोरच्याकडे भक्कम पुरावे आहेत, त्याच्यामुळे उत्तर देण्याच्या भानगडीत कोणीच पडलेलं नाही आहे. आता प्रश्न हा निर्माण होतो की अशी जर वस्तुस्थिती असेल तर Shivsena सोडून जेव्हा चाळीस आमदार निघून गेले तेव्हा Uddhav Thackeray यांनी त्यांच्यावर खोके खोके असा आरोप का केला? कारण जर पदावर येण्यासाठी, आमदार बनण्यासाठी जर त्यांनी पैसे दिलेले आहेत तर पक्ष सोडून जाताना त्यांनी खोके घेतले तर बिघडलं कुठे? अर्थात Uddhav Thackeray जो खोक्यांचा आरोप करतात त्या आरोपांचे कोणतेही पुरावे त्यांच्याकडे नाही आहेत, परंतु Uddhav Thackeray यांनी खोके घेतले असा आरोप जी मंडळी करतायत त्यांच्याकडे याचे भक्कम पुरावे आहेत. Shivsena सोडून गेलेल्या आमदारांवर Uddhav Thackeray यांनी खोक्यांचा आरोप जेव्हा केला तेव्हा एक बाब ते विसरले की Eknath Shinde यांच्यासोबत एक नाही, दोन नाही तर तीन तीन माजी स्थायी समितीचे अध्यक्ष आहेत, राहुल शेवाळे, यशवंत जाधव आणि सदा सरवणकर. आता तर Ravindra Waikar यांच्यामुळे चौथ्या माजी स्थायी समिती अध्यक्षाची भर पडलेली आहे. आतापर्यंत Uddhav Thackeray यांच्या विरोधात केसरकर, तानाजी सावंत यांच्यासारखे एक दोन नेते बोललेले आहेत. जेव्हा हे माजी स्थायी समिती अध्यक्ष बोलायला लागतील त्या दिवशी Uddhav Thackeray यांना पळता भोई थोडी होईल आणि ज्या दिवशी स्वतः Eknath Shinde तोंड उघडतील तेव्हा तर Uddhav Thackeray तोंड उघडणं बंद करतील. Ravindra Waikar हे प्रदीर्घकाळ स्थायी समितीचे अध्यक्ष होते आणि ते ट्रेंड सेटर होते. वायकर अध्यक्ष होईपर्यंत स्थायी समितीचे अध्यक्ष सभागृह नेत्याकडे जाऊन त्याच्याकडून आदेश घेत असत. वायकर जेव्हा अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी मातोश्रीला ऑफर दिली तुम्हाला जसं हवं आहे, ज्या प्रमाणात हवं आहे ते जर घडायला हवं असेल तर मला सर्वाधिकार द्या. आणि त्याच्यानंतर सभागृह नेते वायकरांच्या केबिनमध्ये जाऊन आदेश घ्यायला लागले. वायकर हे खूप हुशार होते, त्यामुळे ते फक्त स्थायी समितीच्या अध्यक्षपदापर्यंत मर्यादित राहिले नाहीत, त्यांनी थेट ठाकरेंची भागीदारीच केली. जर आमदारकी आणि खासदारकीच्या तिकिटांचा लिलाव होत असेल, त्याचं रेट कार्ड असेल, तर मविआची जेव्हा सत्ता आली आणि ठाकरेंनी मंत्रिमंडळामध्ये काही लोकांना संधी दिली, त्याचा व्यवहार कसा झाला असेल? स्थायी समितीचे एक माजी अध्यक्ष आणि माजी महापौर यांनासुद्धा मंत्रिपदाची ऑफर होती, परंतु त्यांनी ठाकरेंना कोपरापासून हात जोडले आणि ही ऑफर नाकारली. सर्व स्तरावर बोकाळलेल्या याच धंदेवाईकपणामुळे Uddhav Thackeray यांची संघटना पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळली, अगदी साफ झाली. Uddhav Thackeray आरोप करतायत की ईडीच्या दबावामुळे हे सगळं घडलं, ईडीच्या दबावामुळे लोकांना फोडण्यामध्ये भाजपला यश आलं. हे काही खरं नाही आहे, कारण ईडीच्या कारवाया पश्चिम बंगालमध्ये सुद्धा झाल्या, ईडीच्या कारवाया दिल्लीमध्ये सुद्धा झाल्या, परंतु तृणमूल नेते किंवा दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल यांना सोडून गेले असं दिसलं नाही. अरविंद केजरीवाल यांचे सहकारी मनीष सिसोदिया, संजय सिंग हे आज तुरुंगात आहेत. त्यानंतर सुद्धा अरविंद केजरीवाल यांचं सरकार तिथे कायम आहे आणि त्यांच्या पक्षातून कोणीही फुटून बाहेर पडलेलं नाही आहे. अरविंद केजरीवाल सुद्धा आता जेलमध्ये जातील अशा प्रकारची शक्यता आहे, परंतु आपचं सरकार भक्कमपणे उभं आहे. हेमंत सोरेन तुरुंगात गेल्यानंतर सुद्धा झारखंडमधलं सरकार कोसळलं नाही, ते अजून शाबूत आहे. याचा अर्थ काय की जेव्हा धंदेवाईकपणा हा तुमच्या संघटनेचा आधार असतो तेव्हा निष्ठा पोकळ बनलेल्या असतात. मागे ठाकरेंनी डायलॉगबाजी केली, निष्ठा तरंगल्या आणि विष्ठा बुडाल्या, हे काही खरं नाही आहे. खरं तर निष्ठा नावाची जी शिवसेनेमध्ये कधी नव्हतीच, ज्या निष्ठा होत्या त्या पोकळ होत्या, त्याच्यामुळे लोक ठाकरेंना सोडून सोडून गेले आणि आज तेच लोक ठाकरेंवर आरोप करतायत, खोके घेतल्याचा आरोप करतायत. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे खोके सिझन दोन प्रचंड गाजणार आहे. आता तर सुरुवात झालेली आहे. आधी दीपक केसरकर बोलले, तानाजी सावंत बोलले, बरेच लोक बोलायचे बाकी आहेत. जशा जशा निवडणुका जवळ येतील तसा तसा माहोल तापायला लागेल आणि ठाकरेंना पळताभुई थोडी होईल अशा प्रकारचे आरोप आता त्यांच्यावर होणार आहेत आणि हे आरोप पुराव्यांच्या सह होणार आहेत. ठाकरेंनी खोक्यांचे आरोप केले, परंतु ते आरोप करताना ते एक गोष्ट विसरले, काच के घर में रहने वाले दूसरों पर पत्थर नहीं फेकते. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.